रश्मी ठाकरेंच्या हाती पक्षप्रवेश आहे का अशी चर्चा होते, कारण काल ज्यांनी पक्षप्रवेश केला त्यांचं स्वागत आहे असं आदित्य यांनी म्हटलेलं आहे. तर त्या राजकारणात येणार का हे त्यांनाच विचारा असं सुद्धा आदित्य ठाकरे यांनी म्हटलेलं आहे. तर आदित्य ठाकरेंचं पत्रकारांच्या प्रश्नांना प्रत्युत्तर त्यांनी दिलेलं आहे. तर मुंबईत भाजपला अध्यक्ष मिळाला आणि भाजपला राष्ट्रीय अध्यक्ष कधी मिळणार, आदित्य ठाकरेंनी भाजपला खुला सवाल केलेला आहे. मुंबई गोवा महामार्गाचं काम गेल्या 11 वर्षापासून रखडलेलं आहे असा सुद्धा सवाल त्यांनी केला.
रश्मी ठाकरे मॅडम एका मंगळागौराच्या कार्यक्रमाला होत्या आणि त्यांच्या हस्ते अनेक जणांचा पक्षप्रवेश झालेला आहे. हे नवं
मला वाटतं स्वागत करतो ज्यांनी काल पक्षप्रवेश केला आणि असे अनेक होत जातील पुढे. आम्ही वाट पाहतो की भाजप पक्षाला अध्यक्ष कधी मिळणार. गेले 2-2.25 वर्ष जगातला सर्वात मोठा पक्ष, मला वाटतं 450-500 कोटी असलेले लोक, एवढा मोठा पक्ष, चंद्रावरचे काही थोडे लोक घेतलेत त्यांनी, मंगळावर जे घेतलेले आहेत, एवढा मोठ्या पक्षाला एक अध्यक्ष मिळत नाही, हे खूप मोठं दुर्दैव आहे. आणि आमची वाट म्हणजे आम्ही वाट एवढ्यासाठीच पाहतोय की भाजपला अध्यक्ष कधी मिळणार. दुरुस्त होत नाहीये. गेले 11 वर्ष आम्ही ऐकतोय, गडकरी साहेबांकडून ऐकतोय की आमचे रस्ते हे अमेरिकेच्या रस्त्यांसारखे होणार आहे. प्रत्येक वर्षी आम्ही ऐकतो, प्रत्येक वर्षी PWD मंत्र्यांना पाठवलं जातं मुंबई गोवा महामार्गाच्या पाशी फोटो काढतात वगैरे, सांगतात डिसेंबरपर्यंत चांगलं होईल, पण हे काही नाट्य थांबत नाही.